इथे sayali विचारात उभी असते तेव्हाच कुसुमताई तिला म्हणते, sayali तू हे सगळं सिरियसली बोलतीयस ना? ती म्हणते हो, का गं कुसुमताई? तेव्हा कुसुमताई म्हणते पण हे सगळं घडणार कसं, तू एकटी सगळं करणार कसं आहे हे सगळं, आणि ती प्रिया ती कशी आहे तुला माहिती आहे ना? तेव्हा इथे sayali म्हणते तू घाबरू नकोस गं कुसुमताई, सगळं नीट होणार आहे आणि तू आहेस ना माझ्याबरोबर? ती म्हणते हो मी तर आहेच तुझ्याबरोबर गं. तेवढ्यातच मधुभाऊ बाहेरून येतात आणि या दोघींना विचारतात, तो गडकरी वकील बाहेर काय करतोय, मी आत्ता त्याला बाहेर पाहिलं जाताना. इथे sayali आणि कुसुमताई एकदम बघायला लागतात. तेव्हा मधुभाऊ म्हणतात तो काय त्याच्या मित्राचा निरोप घेऊन आलेला की काय? sayali तू अजूनही त्याच्याबरोबर संबंध ठेवतेस? मला वाटलं तुला अक्कल आली असेल, तो आता प्रियाशी लग्न करतोय तरीही तुला काही वाटत नाही आहे, तरीही तू त्याच्या मागे मागे जातेस? तेव्हा इथे sayali म्हणते अहो तो प्रियाशी लग्न करतोय पण माझं प्रेम तर खरं आहे ना, आणि ती प्रिया तुम्हाला माहिती आहे ना कशी आहे, जर का त्या दोघांचं लग्न झालं तर हे कधीच खुश राहू शकणार नाही आहेत. तेव्हा इथे मधुभाऊ ते काही समजायला तयारच नाही आहेत, ते पण सुभेदारांसारखेच आहेत. इथे आपल्या मुलीचं सुख कशात आहे हे त्यांना दिसत नाही आहे. इथे sayali त्यांना खूप विनवण्या करते की तुम्ही आमच्या लग्नाला मान्यता द्या आणि आता सगळे विधी होतील जसे तुम्हाला हवेत तसे, पण ते काही ऐकून घ्यायला तयार नाही आहेत, ते चिडलेलेच असतात. तेव्हा इथे sayali म्हणते मधुभाऊ मला एक सांगाल, आजपर्यंत लहानपणापासून आजपर्यंत मी कधी तुमच्याकडे हट्ट केला का? तर ते मान हलवून नाही म्हणतात. तेव्हा ती म्हणते मग तेव्हा हट्ट केला नव्हता की मला माहिती होतं की त्या गोष्टी अशक्य आहेत, मला मिळणार नाही आहेत, पण ही गोष्ट मला माहिती आहे की आमचं दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे आणि जेव्हा मी हे लग्न केलं तेव्हा माझ्या मर्जीविरुद्ध केलेलं, पहिलं जेव्हा केलं होतं तेव्हा, आता मी माझ्या मर्जीने करते आणि सगळे विधीने, तेव्हा तुम्हाला त्रास नाही झाला पाहिजे आणि तुम्ही तुमच्या मुलीचं लग्न असंच करून दिलं असतं ना, मग तुम्ही मला आशीर्वाद का देत नाही आहात? ते रागाने उठून उभे राहतात. तेव्हा sayali त्यांच्या पायाशी पाय पकडते आणि म्हणते तुम्ही मला आशीर्वाद दिलात तर खूप चांगलं होईल, नाहीतरी माझं लग्न त्यांच्याशी होणारच आहे. इथे कुसुमताई पण मधुभाऊंना सांगते सोडा ना राग आणि एकदा तिचं नीट ऐकून घ्या, तरीही नाही, आपला हे का काही मधुभाऊ सोडायला तयार नाहीत. इथे sayali म्हणते तुम्ही काहीही बोलत नाही आहात यावरून मला कळतंय की तुमचा आशीर्वाद आहे. इथे मधुभाऊ म्हणतात मला माहिती आहे की तू एका खोल दरीत उडी मारतीयस, तुला ठेच ही लागणारच आहे, तू रक्तबंबाळ होशील, रडशील आणि हा तुझा बापाचा खांदा तेव्हाही तुझ्याबरोबर असेल. तेव्हा ती म्हणते मला माहिती आहे, माझा विश्वास आहे माझ्यावर, असं काहीच होणार नाही. मधुभाऊ रागाने तिथून निघून जातात. इकडे कुसुमताई आणि sayali प्रियाला कसं नमवायचं आहे ह्याच्याबद्दल विचार करतात. इकडे sayali एक फोन करते आणि म्हणते उद्या प्रियाची मेहंदी आहे, तुम्हाला माहिती आहे ना काय करायचं ते, आणि तिथून पण हो म्हणून होतं. आणि इथून sayali म्हणते आता प्रियाची मेहंदीची तयारी करायची. इकडे बाहेर सायलीच्या चाळीजवळ ही प्रिया येते आणि ती कोणतरी विद्या म्हणून नावाची एक ब्रायडल मेकअप आर्टिस्ट शोधतीये. इकडं माणसाला विचारते विद्या कुठे राहते, तर तो म्हणतो इकडे, आणि ती विद्याकडे येते. प्रिया त्या मेहंदी आर्टिस्टला विचारते की तूच काढते ना ब्रायडल मेहंदी? ती म्हणते हो हो मीच ती. ती तिला मुद्दामून सायलीच्या घराच्या जवळ घेऊन जाते आणि म्हणते की माझी मेहंदी काढायची आहे, arjun सुभेदारशी होणार आहे, ॲडव्होकेट arjun सुभेदार. ती मुद्दामून जोरजोरात ओरडत असते जेणेकरून सायलीला हे ऐकायला जावं. काय बालिशपणा आहे या प्रियाचा पण. इकडे सगळेजण लोकं जमा होतात आणि तेवढ्यातच तिकडे sayali आणि मग कुसुमताई पण येते. प्रिया त्या मेहंदीवालीला जोरजोरात ओरडून बोलत असते, कोणाशी होणार आहे माझं लग्न? ॲडव्होकेट arjun सुभेदार, बोल बोल कोणाशी? तर ती म्हणते हो ॲडव्होकेट arjun सुभेदार. ती म्हणते जोरात ओरड जोरात ओरड, आणि ती पण बोलत असते. आणि तेवढ्यातच प्रिया मागे वळून बघते तर इकडे sayali आणि कुसुमताई उभे असतात. इकडे sayali तिला मुद्दामून हाक मारते, पाठीवर हात ठेवते आणि म्हणते इकडे बघ ना. तेव्हा प्रिया बघते आणि तिकडे sayali आणि कुसुमताई. इथे ती म्हणते अगं sayali तू, मी तर बघितलंच नाही. इथे sayali शांतपणे तिच्याकडे बघून हसत असते. तेव्हा ती म्हणते अगं मला माहीतच नाही तू इथे असते, मला कळलंच नाही. ती म्हणते हो ना, तुला कसं कळणार आणि तू का ओरडते एवढं जोरजोरात? तर ती म्हणते तुला माहिती आहे ना माझं लग्न कोणाशी होणार आहे? अर्जुनशी होणार आहे, तुझ्या होणाऱ्या नवऱ्याशी. ती म्हणते हो. मग इथे ती sayali खूप शांतपणे असते, या सगळ्या गोष्टी ऐकत असते प्रियाचा मूर्खपणा. प्रिया म्हणते तुला काहीच वाटत नाही? ती म्हणते का? ती आपल्या गळ्यातलं मंगळसूत्र दाखवते प्रियाला आणि म्हणते हे माझे होते, आहेत आणि राहणार, तू कितीही प्रयत्न कर. आणि खोट्या लोकांचा असाच बोंबाटा असतो, खोटं आहे ना म्हणून तू हे जोरजोरात बोलतीयस, मला त्याची गरज नाही कारण मी खरी आहे. इथे प्रियाला राग येतो. ती कुसुमताईला म्हणते हिच्या डोक्यावर परिणाम झाला आहे, हिला डॉक्टरांकडे घेऊन जा. कुसुमताई आणि sayali काही तिला जुमानत नाहीत. इथे sayali म्हणते तुला माहिती आहे तुझं होणार नाही आहे का त्याच्याशी लग्न, arjun सुभेदारशी, म्हणून तू एवढा जोरजोरात सगळ्यांना सांगतेस. मी खरी आहे, माझं होणार आहे, तू बघशीलच, तूच काढलेल्या मुहूर्तावर माझं आणि arjun सरांचं लग्न होतंय की नाही. आणि इकडे प्रियाचा तडतडाट होतो. दुसरीकडे arjun चैतन्याला फोन लावत असतो पण त्याचा फोन काही लागत नसतो. तो म्हणतो काय चाललंय, चैतन्याचा फोन का लागत नाही? तेवढ्यातच तिकडे अश्विन येतो आणि त्याला मेहंदीसाठी खालती बोलवत असतो. इथे तो म्हणतोय की मी चैतन्याला फोन लावतोय, चैतन्य कुठे आहे? तेव्हा अश्विन गोष्ट फिरवतो, म्हणतो की बाबांनी त्याला मुंबईला पाठवलं आहे. arjun चक्क म्हणतो मुंबईला काय, मला सांगून नाही गेला.
अश्विन arjun ला खोटं सांगत असतो की त्याला बाबांनी मुंबईला पाठवलं आहे कसला तरी कामासाठी आणि हे लग्नाची एवढी कामं आहेत त्यापैकी सगळ्यांना वाटून दिलं आणि त्याला तिकडे पाठवलं आहे. arjun म्हणतो असं कसं झालं, तो मला काही बोलला नाही, भेटला पण नाही. इथे अश्विन म्हणतो चल ना, इथे मेहंदीसाठी सगळेजण वाट बघतात. इथे arjun अश्विनला म्हणतो की चैतन्याचा फोन एक रिंग वाजते आणि बंद होतोय, काय झालंय माहीत नाही. इकडे मठ्ठ arjun, ह्याला कळत नाही का? लहान शेंबड्या पोराला सुद्धा कळेल की हे ब्लॉक नंबर असतो असा झाला म्हणजे, पण या मोठ्या ॲडव्होकेटला काही कळत नाही आहे. इथं अश्विन सगळं सावरासावर करतो आणि म्हणतो चल, तन्वीने एका ब्रायडल मेहंदी आर्टिस्टला बोलवलं आहे, तुझ्या हातावरही ती तिचं नाव काढणार आहे मेहंदीने. आणि हे ऐकून पूर्णा आजी पण खूप खुश झाली आहे आणि तो तिथून निघून जातो. इथे arjun म्हणतो माझ्या हातावर तन्वीचं नाव येणार नाही, मेहंदीने लिहिणार नाही. आणि म्हणून तो एक ग्लास घेतो काचेचा आणि तो आपल्या हाताने फोडतो आणि रक्तबंबाळ करतो आपला हात, कारण त्या हातावर तन्वीचं नाव लिहिलं नाही गेलं पाहिजे म्हणून. इथे त्यामुळे आता तन्वीचं नाव तरी त्याच्या हातावर मेहंदीने लिहिलं जाणार नाही, एवढी तरी सोय तो करतो. दुसरीकडे इकडे बाहेर अस्मिता आणि तन्वी ब्रायडल मेहंदी आर्टिस्ट आली नाही आली नाही करत बसलेले असतात. तेवढ्यातच ती तिकडून येते. कल्पना म्हणते तुम्ही एवढे का पॅनिक होताय, येईल ना ती. आणि तेवढ्यातच ती येते, पण तिच्या हातात मेहंदीचे कोन नसतात. तेव्हा अस्मिता आणि तन्वी तिला विचारतात अगं तू एकटी काय आली, मेहंदीचे कोन कुठे आहेत? तेव्हा ती म्हणते त्यांच्याकडे, म्हणून पाठीच दाखवते ती. तर तिकडे अद्वैत चांदेकर असतो आणि इथे तो हसून बघत असतो या सगळ्यांना. इकडे कल्पना म्हणते अरे अद्वैत तू ये ना, ये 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 बस इकडे ये, किती दिवसांनी आलास तू. आणि इथे अस्मिता आणि प्रिया विचारते की तुझ्याकडे मेहंदीचे कोन कसे? तेव्हा अद्वैत सांगतो ही मला तुमचाच पत्ता विचारत होती, तर गाडीने आलो आणि गाडीत ते मेहंदीचे कोन राहिले म्हणून मी घेऊन आलो. आणि तो वर बोलतो की माझ्या मित्राची मेहंदी आहे ना, त्यामुळे देवाची ही इच्छा असेल की मीच ते घेऊन यावे म्हणून. इथे सगळेजणच खुश होतात आणि अद्वैतला म्हणतात या ना, पण अद्वैतने ही खूपच खास मेहंदी आणलेली असते. कला आणि त्यांनी मिळून त्या मेहंदीत शेण भरलेलं असतं प्रियासाठी आणि ते आता उघड होणारच आहे. इकडे दुसरीकडे sayali तयार होते त्याच रंगाची हिरवी साडी घालून मेहंदीसाठी आणि कुसुमताई पण. इथे कुसुमताई म्हणते सौंदर्य असावं तर असं साधं पण खूप सुंदर. आणि कुसुमताई इकडे तिची खूपच कौतुक करत असते सौंदर्याचं. तेवढ्यातच ती म्हणते की इकडे मेहंदी काढण्यासाठी आपण चला तयारी करूया. तेव्हा ती म्हणते मी एक खास व्यक्तीला बोलवलं आहे मेहंदी काढण्यासाठी आणि मेहंदी घेऊन येण्यासाठी. आणि तेवढ्यातच कला तिकडे येते आणि त्या दोघी एकमेकींना भेटतात. इकडे कुसुमताईला खूप आनंद होतो. कला म्हणते कुसुमताईला की तू आईला सांगितलंस ना या दोघांची लव्ह स्टोरी आणि आईने मला सांगितली, त्यामुळे मी इकडे आली आहे हिला मदत करायला. कुसुमताई खुश होते आणि तिच्यासाठी पाणी आणायला जाते. तेवढ्यातच कला इकडे sayali ला बसवते आणि म्हणते मी आणि चांदेकर आता तुमच्या बाजूने आहोत. आणि चांदेकरांनी तेच केलं जसं आपलं ठरलेलं, शेणाचा कोन घेऊन मेहंदीचा तो तिकडे गेलाय प्रियाला द्यायला आणि हे दोघीजणी इथे खूप हसत असतात.